राज्यभरात आता लाडक्या बाप्पांचं आगमन सुरू होणार आहे. सर्वत्र बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. अशातच अहमदनगरच्या 80 वर्षीय वृद्धासोबत अतिशय भयंकर घटना घडली. घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यातील भडके वस्तीवर रात्रीच्या सुमारास 7 ते 8 दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला. वस्तीवरील शेतकऱ्यांचं पशुधन चोरण्यासाठी आलेल्या या दरोडेखोरांनी वस्तीवरील आजूबाजूच्या घराच्या बाहेरून कड्या लावल्या. यानंतर मच्छिंद्र ससाने यांच्या गोठ्यातील कोंबड्या आणि बोकड चोरून नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी घरात झोपलेले ससाने हे त्यांना विरोध करत असताना दरोडेखोरांनी ससाने यांच्या हातावर व डोक्यावर लोखंडी तीक्ष्ण हत्यारानं वार करत जखमी केले. घडलेल्या घटनेनंतर मच्छिंद्र ससाने यांना उपचारासाठी अहमदनगरच्या खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून तिसगावसह परिसरात संताप व्यक्त करण्यात येतोय.